नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय न्यूज आज आपण घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना मिळणार आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्याला यश तीनशे वीस फ्लॅटसाठी एकशे पंधरा कोटी मंजूर अहिल्यानगर शहरात लालटाकी रोडवरील पोलीस मुख्यालयाच्या जागेत असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या शासकीय वसाहत ब्रिटिश काळात एकोणावीसशे सतरा ते एकोणाशे पंचवीस या कालावधीत निर्माण झाली होती हे बांधकाम कौलारू आणि दगडी बांधकाम असल्याने आता या वसाहतीची दुरावस्था झाली आहे त्यामुळे या ठिकाणी नवीन इमारतच पोलीस निवासस्थानाच्या नव्या बांधकामासाठी मंजूर मिळावी यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांकडे दोन हजार तेवीस पासून पाठपुरावा केला होता त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून तीनशे वीस फ्लॅट बांधण्यासाठी एकशे पंधरा कोटी रुपयांचा निधी शासनाने मंजूर केला आहे आमदार संग्राम जगताप यांनी दोन हजार तेवीस साली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडे पोलीस निवासस्थानांसाठी निधी मिळवण्याबाबत पाठपुरावा केला होता तसेच विधान भवनात तारांकित प्रश्नही उपस्थित करत राज्य शासनाचे लक्ष वेधले होते आमदार संग्राम जगताप यांच्या या पाठपुराव्यास यश आले असून महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळाने नुकतेच सर्जेपुरा येथे असलेल्या पोलीस वसाहतीच्या जागेवर पहिल्या टप्प्यात तीनशे वीस फ्लॅट बांधण्यात येणार आहे या कामाच्या मंजुरीची वर्क ऑर्डर महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळाने काढली आहे त्यामुळे जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लवकरच नवे घर मिळणार आहे महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं नुकताच पोलीस विभागामधील असणाऱ्या पोलीस हेडक्वॉटर या हेडक्वॉटरमध्ये जवळपास सहाशे चाळीस घरांचा प्रस्ताव हा राज्य सरकारकडं दोन हजार एकवीस बावीसच्या आर्थिक वर्षामध्ये सादर करण्यात आलेला होता आणि त्याचा सातत्याने पाठपुरवठा हा एक राज्य सरकारचा म्हणून आमदार म्हणून या ठिकाणी आम्ही राज्य सरकारकडं करत होतो कर आणि दोन हजार अगदी एकवीस बावीसच्या काळापासून तर हा पाठपुरवठा आमचा चालूच होता आपण पाहिलं की माहिती सरकारच्या माध्यमातून ह्या सहाशे चाळीस घरांच्या प्रकल्पाला मान्यता मिळाली आहे त्याच्यातला पहिला टप्पा तीनशे वीस घरांचा आणि त्याच्यामध्ये पोलिस हेडक्वॉर्टरचं असणारं एक कार्यालय हे आता पहिल्या टप्प्यामध्ये याचं काम सुरू होणार आहे त्याचं संपूर्ण म्हणजे अगदी कार्यालयीन प्रक्रिया पार पाडून ऑर्डर देखील झालेली आहे आणि लवकरच आता राज्याच्या नेत्या मंडळींकडून याचं ने भूमिपूजन होईल आणि लवकरच आपल्याला कामाची सुरुवात देखील झालेली आहे आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि मग असे महत्वाकांक्षी प्रकल्प आपण जर पोलीस पाहिलं तर पोलीस बळ जे असतं याच्यामध्ये कुठंतरी यांची सातत्याने जिल्ह्याचं ठिकाण आहिल्यानगर शहर असल्यामुळं इथं आपल्याला सातत्याने पोलीस दलाची एक मदत इथून कुठं लागेल तर तालुका स्तरावरती असतात बाहेर जिल्ह्यामध्ये असेल सातत्याने पोलीस या ठिकाणी पाठवण्याचं काम होत असतं म्हणून त्यांची राहण्याची व्यवस्था कुटुंबासहित या हेडक्वॉर्टरमध्ये असते आणि त्याच्याकरता हे जर आपण पाहिलं तर सन एकोणीसशे सतरामध्ये आपण जर मागं पाहिलं तर एकोणीसशे सतरामध्ये हे उभा राहिलेला आहे म्हणजे इंग्रजांच्या काळांमध्ये ही संपूर्ण वास्तू उभा राहिलेल्या होत्या पण त्या संपूर्ण मोडकळी साल्या नादुरुस्त झालेल्या होत्या काही वेगवेगळे प्रकार दुःखद प्रसंग देखील त्या कुटुंबांना भोगावं लागले त्याच्यातनं एक दोन हजार एकोणीस साली काही एक अना वेगळा अनुचित प्रकार घडला एक आमची म्हणजे शालेय मुलीचं दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यूदेखील शॉकबस्त्याने झालेला होता म्हणजे अशा वेगवेगळ्या घटना ह्या घडत होत्या इथं ड्रेनेजची व्यवस्था असेल या सगळ्या अडचणी देखील सातत्याने निर्माण व्हायच्या मग पोलिसांचा कुठंतरी घरकुल झालं पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका आम्ही दोन हजार एकवीस बावीसच्या आर्थिक वर्षापासून शासनाकडे पकडली होती त्याचं पोलीस प्रशासनाने सातत्याने पाठपुरवठा केला पोलीस प्रशासना वतीनं तत्कालीन पोलीस अधीक्षक यांनी त्याचा प्रस्तावाची सातत्याने पूर्णता करून तो शासनाकडे पाठवला होता आणि त्याचा पाठपुरावठा करून आज आपल्याला मान्यता मिळाली याच्यामध्ये आपाचे पोलीस अधीक्षक पोलासाहेब असतील असणारे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा असतील आणि विशेष करून या ज्यांच्याकडं हे ग्रह खातं आहे आणि ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील हे सगळ्यांचं एक फार मोठं योगदान या संपूर्ण या कामामध्ये लागलेलं आहे आणि निश्चित लवकरच हे संपूर्ण काम पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या वतीने केला जाईल पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी मी त्यांचा आभार व्यक्त करतो की अशाच पद्धतीने आपण कुठंतरी विकासात्मक कामाला ज्यावेळेला हे संपूर्ण पोलीस प्रशासनाचं असतं त्याच्यामध्ये आपण जी भूमिका बजावली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आता इथून पुढच्या काळामध्ये असं आपण तालुका स्तरावरती हे जे शिर्डीमध्ये उभं राहिलेलं आहे जामखेडमध्ये उभं राहिलेलं आहे शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे इथंच कुठंतरी त्याची कमतरता होती आणि ती आता कमतरता राज्य सरकारने भरून काढलेली आहे पोलीस सातत्याने जनतेचं संरक्षण करण्याचं काम करत असतात पण त्यांना कुठंतरी आपण दुर्लक्षित राहिलो का अशा प्रकारचा देखील प्रश्न अनेक आमच्या कर्मचारी बांधवांना वाटायचा पण आज कुठेतरी ती कमतरता राज्य सरकारच्या वतीनं महायुतीच्या माध्यमातून या संपूर्ण नेते मंडळांनी भरून काढले त्यामुळे राज्य सरकारचे पालकमंत्र्यांचे या सगळ्याच मंडळींचे मी अंतकरणापासून आभार व्यक्त करतो अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर बब्बन ताजा बारम्साटी आणि अपडेट्स राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा तसेच लाईक आणि शेयर करा